म्हणजे एक कंपनी आहे जी रस्ते बनवते, ती रस्ते बनवणारी कंपनी एका कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते, त्याच्यात त्यांचं कुटुंब आहे. त्या कुटुंबाबरोबर एक व्यक्ती आहे निखिल नितीन गडकरी, आणि हा सतरा मार्च दोन हजार आठ पासून या कंपनीमध्ये आहे. आधी त्या कंपनीचं कॅपिटल होतं सत्तावीस कोटी, म्हणजे त्याचं जे ऑथोराइज शेअर कॅपिटल होतं आणि पेड अप कॅपिटल होतं, तर पेड अप कॅपिटल त्यांचं सत्तावीस कोटी रुपये होतं. सत्तावीस वरनं सत्तावन्न झालं, सत्तावन्न वरनं शंभर झालं. मग त्यांनी परमिशन घेतली अकराशे सत्तर कोटी रुपये वाढवण्याची, म्हणजे बँकांकडनं लोन घेण्याची. मग शंभरचं दीडशे कोटी, दीडशेचं दोनशे कोटी, दोनशेचं अडीचशे कोटी, असं हळूहळू हळूहळू वाढत वाढत त्यांचं कॅपिटल साडेसातशे कोटीपर्यंत पैसे हे म्हैसकर कुटुंबाने या कंपनीमध्ये टाकले. हे सगळ्या सोप्या भाषेत मी का समजवतेय आणि त्याचा फायनान्शियल जो भाग आहे तो मी नंतरच्या ह्याच्यात घेते, पण सामान्य लोकांना समजण्यासाठी सांगतेय की एक रस्ते बनवणारी कंपनी त्यांच्या कंपनीमध्ये सत्तावीस कोटीपासून इन्व्हेस्टमेंट चालू करते, ती अगदी थेट साडेसातशे कोटीपर्यंत घालते. ह्यानंतर ते काय करतात, आता हे जे मी बोलते प्रत्येक गोष्ट पुराव्याने बोलते. हा.